आज प्रत्येक समाजातील प्रत्येक स्त्री ही जर शिक्षण घेऊ शकत असेल, सन्मानाने राहू शकत असेल तर ती कोणत्या देवी देवतामुळे नाही तर ते काम केलं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी. महात्मा फुलेवरती थॉमस पेन या विचारवंतांनी राइट्स ऑफ मॅन या ग्रंथाचा प्रभाव होता. यातूनच इंग्लंडमधून अमेरिकेमध्ये गेलेला शिक्षण संबंधीचा जहाल विचार, क्रांतिकारी विचार महात्मा फुलेने समाजात रुजवण्याचं ठरवलं. आणि शिक्षण हे मावळ विचारवंताच्या मते झिरप झिरपत न जाता थेट खालच्या वर्गापर्यंत, महिलापर्यंत पोहोचवलंच पाहिजे. यासाठी पृथ्वी तलावरचं महिलांच्या जीवनातील सर्वात मोठे क्रांतिकारी बंड महात्मा फुले यांनी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी पहिली शाळा काढून केलं. यामुळेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांना म्हणतात की माझी जी वैचारिक जडणघडण झाली ती फक्त महात्मा फुलेमुळे. तर गांधीजींची येरवड्याच्या तुरुंगातून महात्मा फुलेंचा संघर्ष वाचून म्हणतात मी खरा महात्मा नाही तर महात्मा महात्मा फुले आहेत. आज आपण महिला म्हणून जगातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये भरारी घेतली, आपल्याला माणूस म्हणून सन्मान मिळतो, आपल्या मेहनतीचा हक्काचा पैसा आपल्याला आहे, घरात आपल्याला गुलामीची नाही तर व्यक्तीची वागणूक आहे ती फक्त महात्मा फुलेमुळे. हे आपण लक्षात ठेवायला पाहिजे. आपल्यासाठी दीडशे वर्षापूर्वी किती कष्ट, किती त्रास, तेवढ्याच भयंकर वेदना आजच्या चांगल्या जीवनासाठी तेव्हा कोणीतरी सहन केल्या, हे महात्मा फुलेंच्या स्मृतिदिनी आपण लक्षात ठेवायला पाहिजे. धन्यवाद.